आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वणी किरकोळ वादातून जावयाने सासऱ्यावर लोखंडी पावड्याने हल्ला केल्याने गंभीर जखमी झालेल्या सासऱ्याचा अखेर मृत्यू झाला आहे. वणी पोलिसांनी आरोपी जावयाला अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिंदवड येथील किरण निवृत्ती गाडे यांच्या घरासमोर चारीचे काम सुरू होते. या कामासाठी रघुनाथ देवराम बामणे व त्यांचा जावई वैभव विष्णू शेखरे हे दोघेही आले होते. काम सुरू असताना त्यांच्यात किरकोळ वाद झाला. वादाच्या रागातून वैभव शेखरे याने लोखंडी पावड्याने सासऱ्याच्या डोक्यावर जबर मारा केला. यामुळे रघुनाथ बामणे यांना गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. घटनेनंतर किरण गाडे यांनी घटनास्थळी धाव घेतली असता रघुनाथ हे खाली पडलेले दिसून आले. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर वणी पोलिसांनी आरोपी वैभव विष्णू शेखरे याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.